आष्टीत दर्पणदिन उत्साहात साजरा. आष्टी येथील आष्टी तालुका युवा पत्रकार संघाच्या वतीने आज 6 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आष्टी येथील जिल्हा परिषद मुलींच्या कन्या शाळेमध्ये या कार्यक्रमाचे खास आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पोलीस उपविभागीय अधिकारी विजय लगारे, शाळेचे मुख्याध्यापक सुरेश पवार, कन्या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक सतीश दळवी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी व्यासपीठावर आष्टी तालुका युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश कदम, उपाध्यक्ष निसार शेख, जावेद पठाण, अण्णासाहेब साबळे, अक्षय विधाते, संतोष नागरगोजे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी 9वी आणि 10वीच्या विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दिनांक 4 आणि 5 जानेवारी रोजी तालुकास्तरीय चित्रकला आणि रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आज बक्षीस वितरण मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. या कार्यक्रमाला मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण बघू शकता की मान्यवरांच्या उपस्थितीत जांभेकरांच्या प्रतिमेचे पूजन करून DYSP Vijay Lagare यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. आष्टी येथील मुलींच्या कन्याशाळेमध्ये यंदा प्रथमच हा दर्पण दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर आणि पत्रकार दिन कशासाठी साजरा केला जातो हे मुलांना माहिती व्हावं याच पार्श्वभूमीवर आष्टी तालुका युवा पत्रकार संघाच्या वतीने खास कन्याशाळेमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आष्टी तालुका युवा पत्रकार संघ दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवून हा पत्रकार दिन यशस्वीपणे साजरा केला जातो. यावेळी शिक्षक राजेंद्र लाड यांनी पत्रकारावर कविता सादर केली. काय म्हणाले राजेंद्र लाड, पाहूयात.
बातमी मिळवता तुम्ही ऊन वारा पावसामध्ये, ऊन वारा पावसामध्ये शब्दांची माळ गुंफता तुम्ही. पत्रकार असतो तारण. नमन तुमच्या कष्टाला, नमन तुमच्या कष्टाला, अपार मेहनत घेता तुम्ही. शब्द शब्द मिळून, शब्द शब्द मिळून वास्तवता लिहिता तुम्ही. देणगी अनमोल तुम्हाला, देणगी अनमोल तुम्हाला, कर्तव्य पार पाडता तुम्ही. शब्द झेंडे गाडता तुम्ही. ध्यास टिकून राहावा तुमचा, ध्यास टिकून राहावा तुमचा, शब्दासंगे भांडावे तुम्ही, शब्द शब्दनी शब्दांनी इतिहास घडवावे तुम्ही. या पत्रकार दिनाला, या पत्रकार दिनाला मागणी एक आहे देवा, या पत्रकार दिनाला मागणी एक आहे देवा, कोणा नको वाटू दे रे, कोणा नको वाटू दे रे, स्वतःच्या लेखणीचा हेवा, स्वतःच्या लेखणीचा हेवा. अशा या सर्व पत्रकारांना या ठिकाणी आजच्या
यावेळी रांगोळी आणि चित्रकला जी स्पर्धा घेण्यात आली होती त्या विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बक्षीस देण्यात आले. रोख स्वरूपामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय आणि उत्तेजनार्थ असणाऱ्या विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात आले. आष्टी तालुकास्तरीय रांगोळी आणि चित्रकला स्पर्धेचं खास या आष्टी तालुका युवा पत्रकार संघाच्या वतीने आयोजन करण्यात आलं होतं. मागील 2 दिवसापासून ही तालुकास्तरीय कोरोना संकट असल्यामुळे सोशल डिस्टन्स ही अनेक बाबी असल्यामुळे ऑनलाईन ही खास स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि या स्पर्धेमध्ये विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांना आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बक्षिसाचे वाटप करण्यात आले. विजेत्या सर्व स्पर्धकांना यावेळी प्रमाणपत्र देण्यात आले. आष्टी तालुका युवा पत्रकार संघ नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, असेही यावेळी अध्यक्ष कार्यक्रमात बोलताना सुरेश पवार यांनी सांगितले.
बक्षीस स्वीकार करण्यासाठी या सर्वांनी वर करून या कार्यक्रमासाठी आवर्जून आणि सर्व युवा पत्रकार, इतकं ऊन लागत असतानाही आता तुमचे एक 15-20 दिवसापासून शाळा सुरू झाल्या, परंतु आम्ही मुलांची अतिशय वाट पाहतोय. जसं की लॉकडाऊन सुरू झालं आणि आमचा रोजचा उठल्यानंतर सगळं आवरल्यानंतर सगळ्यात आवडती गोष्ट
होती. आणि त्यावेळी आपल्यावर जे गुलामगिरीचा असेल, वसाहतवादाचा जे काय प्रभाव होता, त्या प्रभावाविषयी, त्या ब्रिटिश सत्तेविरुद्ध जागृती करण्यासाठी, समाज प्रबोधन करण्यासाठी बाळशास्त्री जांभेकर यांनी हे पाक्षिक साप्ताहिक सुरू केलं होतं, दर्पण. आणि दर्पण म्हणजे आरसा, म्हणजे समाजमनाचा आरसा असेल, समाजमनातील समाज घटनेवर जे काय बाळशास्त्री जांभेकर एक आद्य समाजसुधारक म्हणून खूप महत्वाचा त्यांचा आपल्या स्वातंत्र्य लढ्या आणि मोठं त्यांचं योगदान आहे. मग त्यावेळच्या असेल अनिष्ट रूढी प्रथा परंपरा होत्या, केशोपंतसारखे होते, बालविवाहासारख्या अनिष्ट प्रथा होत्या, या प्रथेविरुद्ध त्यांनी प्रखरपणे लिखाण करून समाजामध्ये एक जागृती निर्माण करण्याचं काम केलं होतं. आणि त्यामुळं आज 7 जानेवारी हा जो आपण दिन साजरा करतो. त्यामध्ये आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची विचारप्रणाली असेल, त्यांचं विविध क्षेत्रामध्ये जे कार्य नक्कीच मंथन करणं आवश्यकता आहे. आणि आज ह्या उन्हामध्ये त्याची नक्कीच मला जाणीव आहे. त्यामुळं मी जनरली व्यासपीठ उपलब्ध खूप बोलावं असं वाटतं, परंतु मी नंतर तुमच्या शाळेमध्ये यासाठी नक्कीच.
या कार्यक्रमानंतर आष्टी तालुका युवा पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी नवीन न्यायालयासमोरील आरोग्य विभागाच्या जागेवर नियोजित पत्रकार संघाची जागा आहे, याच परिसरामध्ये पत्रकारांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून उघड्यावर दर्पण दिन साजरा केल्याचं दाखवलं आहे. आपण बघू शकता की दरवर्षी पत्रकार संघाला जागा नसल्यामुळे कुठेतरी कार्यक्रम घेण्याची वेळ येत आहे आणि पत्रकारांनी यावेळी काय माहिती दिली, चला तर मग पाहूया.
पत्रकार संघाच्या वतीने आम्ही दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवत आहोत. याही वर्षी आम्ही चित्रकला आणि रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले होते. मात्र पत्रकार भवनला जागा नसल्यामुळे आम्ही या नियोजित जागेमध्ये पत्रकार भवन गेल्या 2 वर्षापासून उघड्या जागेवर आम्ही दर्पण दिन साजरा करत आहोत. कारण पत्रकार जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी पत्रकार भवनला जागा आहे, पण आष्टी तालुक्यात एकमेव ठिकाण असं आहे की या आष्टीच्या जिल्हा परिषदची जी जागा पडीक आहे, तर या ठिकाणी आम्ही अनेक वर्षापासून मागणी केली आहे की ही जागा पत्रकार भवनसाठी उपलब्ध करून द्यावी. याकडे मात्र अनेक नेत्यांनी आश्वासन दिले आणि त्याला अजून प्रशासकीय मान्यताही मिळाली नाही. कारण ही जागा पत्रकार भवनाला मिळावी आणि आमचे पत्रकार भवन व्हावे, आम्हाला हक्काने ही दर्पण दिन साजरा करावा, यासाठी आमच्या सर्व पत्रकार बांधवाची ही कळकळीची मागणी आहे.
ही एक फार मोठी शोकांतिका आहे की जो लोकशाहीचा आधारस्तंभ आहे, की जो समाजाला दिशा देण्याचं काम करतो, तो पत्रकार मात्र उघड्यावर आहे. आणि विशेष म्हणजे सांगायला काही हरकत नाही की आष्टी तालुका युवा पत्रकार संघाने आणि पत्रकारांनी वारंवार मागणी केली. आष्टी तालुक्याचे विधानसभा सदस्य आदरणीय बाळासाहेब आजबे असतील, त्यानंतर आदरणीय सुरेश अण्णा धस असतील, आदरणीय भीमरावजी धोंडेसाहेब असतील, या सर्व आमदार साहेबांनी आम्हाला यासाठी पत्र पण दिलं की ही जी जागा आहे ही तुमच्या जी नियोजित जागा आहे, आष्टीच्या कोर्टासमोरची जी जागा आहे ती तुमच्यासाठीच आहे. आपण पाहू शकता की इथं बोर्ड पण आहे, तो तिथं आणखी त्याला म्हणजे तो बोर्ड जो दिसतो पत्रकार भवनाचा तो निव्वळ नावालाच राहिलेला आहे. म्हणजे पत्र देऊनसुद्धा ती आमच्या म्हणजे आम्हाला दिली जात नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे असं आम्हाला वाटतं. आणि आमच्या पत्रकारांची ही जी मागणी आहे ती मायबाप सरकारने वारंवार विनंती करूनही करत नसेल तर आम्ही म्हणजे ह्याच्या बाबतीत उग्र आंदोलन छेडू असं मी यावेळेस या पत्रकार दिनाच्या निमित्तानं सांगू इच्छितो.
आष्टी तालुक्यामध्ये एक पत्रकार भवन अगदी टापटीपणे असलं पाहिजे ही उणीव या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून भासत आहे आणि याला सर्व राजकीय पुढारी हरताळ फासत आहेत. त्यांच्याकडं वारंवार हा विषय येऊनसुद्धा ते पत्रकार भवनासाठी हालचाली करत नाहीत, निधी मंजूर करत नाहीत, जागा देत नाही. हे कुठंतरी राजकीय पुढाऱ्याचं अपयश आहे, हेच या पत्रकार दर्पण दिनानिमित्त या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. यापुढे तरी त्यांनी या ठिकाणी भव्य असं पत्रकार भवन बांधावं आणि जिल्ह्याला ती इमारत आदर्श करून दाखवावी, हीच या निमित्ताने अपेक्षा.
वर्षापासून आष्टी येथील पत्रकार भवनासाठी जी न्यायालयासमोरची जागा आहे ती पत्रकार भवनाला देण्यात यावी अशी मागणी आहे. आपण बघू शकता की आष्टी येथील हे पत्रकार भवन आहे आणि इथे बोर्ड लावण्यात आला आहे, नियोजित पत्रकार संघाची जागा. ही कालबाह्य झालेली आरोग्य विभागाची जागा आहे आणि पत्रकार भवनाला अजूनही मिळत नाही. यामध्ये अनेक वर्षापासून ही मागणी होत आहे. माजी आमदार भीमराव धोंडे, विधान परिषदेचे आमदार सुरेश धस, विधानसभा बाळासाहेब आजबे या सर्व नेत्यांनी असं लिहून पत्र दिले की आष्टीच्या पत्रकार भवनाला जागा देण्यात येईल, मात्र कुठेही ही जागा मिळत नाही. पत्रकारांनी आजपर्यंत आष्टी तालुक्यातल्या राजकीय नेत्यांच्या बातम्या हजारो लाखो बातम्या दिल्यात, पण या नेत्यांना आष्टीच्या पत्रकारांना जागा देण्यासाठी वेळ नाही अशी ही बाब समोर येत आहे. त्यामुळे यंदा तरी आमदार सुरेश धस, विधान परिषदेचे आमदार आणि बाळासाहेब आजबे यांनी दिलेला शब्द पाळतील का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
Aaj Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टच करा. Aaj Marathi.